प्रांगणामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताहातील आजचा सातवा दिवस भगवतीकडे छोटासा मागणीचा विचार आपण केलाय. मला नव्हतं वाटलं का मी नऊ वाजेपर्यंत उभा राहीन, परंतु ही भगवती जगदंबा मातेची शक्ती आहे. सद्गुरू ब्रह्मलीन गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज त्यांची ताकद आहे आणि आपणा सर्वांचा आशीर्वाद आहे, म्हणून या ठिकाणी आज दोन घंटे पार पडले. यामध्ये सगळे आपली सर्वांची कृपा आहे, म्हणून पुन्हा एकदा महाराजांनी या ठिकाणी आमंत्रित केलं. आईसाहेबांची आणि त्यांची जनता जनार्दनाची सेवा घडली. जी सर्व महाराज मंडळी, उत्तम महाराज आमचे जगदाळे महाराज, दुसरे आमचे उत्तम महाराज रवींद्र महाराज, त्याचप्रमाणे वाघ महाराज, सगळी मंडळी या ठिकाणी यांची आज भेट झाली. या बालगोपाळांची भेट झाली. याच्यातलीच उद्या कोणी पंतप्रधान असेल, कोणी मुख्यमंत्री असेल, कोणी या या लाईनीतले पंतप्रधानांनी जात, याच्यातला कोणी हा कीर्तनकार असेल, कोणी संन्यासी असेल, नाही संन्यासी झाले तर ग्रस्ती तर होतीलच बिचारे. हा अशा प्रकारे हा गोड आनंदाचा भगवतीच्या कृपेनं चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह. मी सर्व भक्त परिवाराला धन्यवाद देईन. खूप खूप सुंदर अशा प्रकारचं नियोजन, त्यामध्ये आमचे गुरुबंधू आदरणीय तुकाराम महाराज, त्याचप्रमाणे गोरक्ष महाराज, बाळोबा महाराज यांचं नियोजन या ठिकाणी आहे. मंडप सुंदर आहे, साऊंड सिस्टीमही खूप सुंदर आहे. आपका ऐसे ही बजता रहना चाहिए, ऐसे ही बजते रहो. अनगढ़शा फकीर था पूना में एक, वो किसी के कुएं में नहाने गया. उस कुएं में कोई नहाता नहीं था. वो जिसका वो कुआं था वो बड़ा त्यागी महात्मा था, बड़ा क्रोधीला, बड़ा गुस्सेला महात्मा था. किसी ने नहाने के लिए कूदा अंदर, उसने कहा ऐसे डूबते रहो. जब बाहर निकलता था दाह होता था, पानी में जाता था, शांतता मिलती थी. वैसे आपका भी ऐसे ही बजते रहो, क्योंकि आपका बजेगा तो चलेगा, नहीं बजेगा तो चलेगा नहीं. इसलिए आपका बजना चाहिए. आपका तुमचं चांगलं वाजावं, वाजलं पण आणि वाजावं पण. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या चरणी नतमस्तक होऊन भगवती मातेच्या चरणारविंदी हे छोटंसं वाक्पुष्प सद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो. थांबतो. विठ्ठल जी.
तुकाराम तुकाराम पुंडलिक.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
बसा दोन मिनटं सर्वांना असेच. आज पवित्र भगवती मातेच्या दरबारामध्ये चालू असलेला नामयज्ञ ज्ञानयज्ञ त्यातील ही शेवटची सातव्या दिवसाची वाक्पुष्प सेवा आमचे परमस्नेही परमादरणीय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्तपरायण परमपूजनीय महंत रामानंद गिरीजी महाराज, पुलतांबा आश्रम मुक्ताई ज्ञानपीठ. तसं महाराजांचं माझं सकाळीच बोलणं झालं तर महाराज म्हणले असं असं आहे. म्हटलं इथं आल्यानंतर जगदंबा माता आपल्याला शक्ती दिल्याशिवाय राहणार, कारण महाराजांची एन्जिओग्राफी झाली असताना पंधरा दिवसापूर्वी एन्जिओग्राफी झाली, चार बॉ ब्लॉकेज, त्यात अजून एक शिल्लक राहिला. पण खरोखर भगवती मातेने महाराज शक्ती दिली आणि एक महिन्यानंतर आज पहिलं कीर्तन. पण खरोखर आपल्याला माहिती आहे की आपण पर प्रत्येकजण गाड्या वापरतो, मोटरसायकल कोणती गाडी प्रत्येकजण वापरत असतो. काही काही गाड्या पळतात जास्त पण पेट्रोल खातात. काय करतात? पेट्रोल जास्त ओढत असतात. त्याप्रमाणे हा जरी थोडासा आपल्याला तकलीफ झाली असेल म्हणून महाराज आपण या ठिकाणी तब्येत बरी नसताना सुद्धा अतिशय सुंदर चांगल्या प्रकारचा आपल्याला या समाजाला ज्ञानामृताचा वर्षाव केला. म्हणून पुनश्च या भगवती मातेच्या वतीनं आलेल्या सर्व भाविकांच्या वतीनं आपले शतशः ऋण व्यक्त करूया. त्याचप्रमाणे परिसरातील अनेक कीर्तनकार, गायक, वादक, भजनी मंडळ पंचक्रोशीतील सर्व उपस्थित राहतात, त्यांचेसुद्धा या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचेही ऋण व्यक्त करतो. उद्याचे कार्यक्रम नेहमीप्रमाणे असे आहेत. सकाळी चार ते सहा काकडा भजन होणार आहेत. उद्या आठ ते नऊ या वेळेमध्ये आपल्या गावामध्ये दिंडी प्रदक्षिणा निघणार आहे. ज्ञानोबारायांची प्रतिमा ज्ञानेश्वरीची मिरवणूक आपल्या गावामध्ये येणार आहेत. तरी प्रत्येकाने आपापल्या घरासमोर सडा, रांगोळ्या आणि प्र आपापल्या घरावरती गुढी उभारायची आहे. आणि महिला, मुली त्यांनी कलश घेऊन यायचे, तुळशी घेऊन यायचे आहेत. बरोबर आठ वाजता आपण सर्वांनी इथं उपस्थित राहायचं. इथून आठ वाजता इथून दिंडी निघेल आणि बरोबर नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आपली दिंडी इथे येईल. आणि इथं आल्यानंतर महाराष्ट्रातील नामवंत ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्त परायण ज्ञानेश्वरजी महाराज जळकेकर जळगाव यांचं दहा ते बारा या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होईल आणि कीर्तनानंतर महाप्रसादाची व्यवस्था होईल. उद्या आपल्या गावातील, परिसरातील, पंचक्रोशीतील सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की आपलं आयुष्यभर हे काम चालूच राहणार आहे. कांदे लावायचे, वांगे लावायचे, मिरच्या लावायच्या, हे चालूच राहणार आहे. पण उद्या आलेली जी संधी परत पुढे वर्षभर आपल्याला ती येणार नाही. हे काम आयुष्यभर राहणार आहे. तरी उद्या एक वाजेपर्यंत कोणीही आपलं गाव सोडता कामा नाही. उद्या एक वाजेपर्यंत कोणी कुठेच जायचं नाही, कामाला जायचं नाही, गावाला जायचं नाही. प्रत्येकाने इथेच राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा आपणच वाढवायची आहे आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा ही ग्रामस्थांतर्फे सर्वांना आग्रहाची कळकळीची विनंती आहे. पुढचं सूत्रसंचलन पप्पूंनी करा.
श्री मुक्ताई ज्ञानपीठ आश्रम पुणतांबा हरिभक्तपरायण रामानंद गिरीजी महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन आपण सर्व.